नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्ह मध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपण पाहतात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल.
आज खानमोळीचा पर्व आहे, म्हणजेच पोळ्याच्या पूर्वसंध्येला खानमोळ साजरी केली जाते. शेतकऱ्याच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा हा सण आहे. या दिवशी बैलाच्या खांद्याला लोणी आणि हळदीने त्याची मालिश केली जाते, त्यांची पूजा केली जाते आणि त्यांना नैवेद्य दाखविला जाते. आणि याच्या दुसऱ्याच दिवशी म्हणजे उद्याला पोळा सण साजरा केला जाणार आहे. यानिमित्त दिग्रसची बाजारपेठ खुली असून ठिकठिकाणी आकर्षक बैलजोड्या विक्रीसाठी उपलब्ध आहे. मागील 12 तासापासून या परिसरामध्ये जोरदार पर्जन्यवृष्टी होत आहे. त्यामुळं पोळ्याच्या सणामध्ये ज्या ठिकाणी पोळा सण साजरा केला जातो, मेंढी रोवल्या जाते, त्याचं ठिकाण बदलण्यात येईल असं देखील सध्याचं वातावरण दिसत आहे. तर जलस्रोताची साधने भरभरून वाहू लागलेली आहे. आपण पाहू शकता, हे नांदगव्हाण धरणचं पात्र आहे. सध्या अत्यंत उग्र स्वरूपामध्ये ओसंडून वाहत आहे. अगदी विक्राळ स्वरूपात वाहत असलेला नांदगव्हाण धरणाचं हे पात्र अजूनच याची पातळी वाढू शकते. दिग्रस शहराच्या मोठ्या पूल म्हणजे दिग्रस पुसद मार्गावरील पुलावर शनिधाम परिसरामध्ये पुलावरील पाणी वाहू लागलेलं आहे. तर दिग्रस शहराच्या या ठिकाणापासूनच पुराच्या दुभाजकाचं एक मार्ग सुरू होऊन जातो. तर त्याशिवाय शहराच्या गवळीपुरा परिसराला जोडणारा हा जुना आर्णी नाका परिसरातील पूर परिस्थिती आहे. पुलावरून पाणी वाहू लागलेलं आहे.
दिग्रस शहरातील धावंडा नदीचा हा परिसर आहे.
आणि बाजारपेठेच्या खालच्या बाजूपर्यंत जी दुकानं आहे त्याला हे पाणी टेकलेलं आहे.
गवळीपुरा परिसराला जोडणाऱ्या या पुलावरून पुराचे पाणी वाहत आहे आणि सतत यावरून पातळी वाढल्याचे संकेत दिसत आहे.
त्यामुळं या परिसरामध्ये नागरिकांनी सतर्क राहण्याचे आवाहन केले जात आहे.
प्रशासनाने
नदी आहे. मोक्षधाम परिसरामध्ये पुराचं पाणी त्या पुलाजवळ या प्रमाणात दिसत आहे. तर पुराचं पाणी पाहण्यासाठी लोकांची गर्दीही आपण पाहू शकता. पाण्याच्या पातळीजवळ कोणीही जाऊ नये असे आवाहन प्रशासनाच्या वतीने करण्यात आलेले आहे. अशाच विविध घडामोडीसाठी आमचं चॅनल पाहत राहा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.